हॅलो फ्रेंड्स, 20 ते 25 वयोगटातील मुलं मुली पांढऱ्या केसांच्या समस्येनं हैराण झालेले दिसतात. त्याचप्रमाणे आयुष्यातील ताण वाढल्यामुळे केस गळतात आणि केस गळणं किंवा केस पांढरे होणं ही समस्या आता कॉमन झालेली आहे. तर घरातीलच काही गोष्टीचा वापर केल्यामुळे आपल्याला या समस्येवर मात करता येऊ शकते. पांढरे झालेले केस असतील किंवा केस गळत असतील, तुटत असतील, केस रुक्ष झालेले असतील किंवा केस डॅमेज झालेले असतील, तर या सर्व केसांच्या समस्येवरती आज आपण घरगुती पद्धतीनं एक असं ऑइल तयार करणार आहोत. हे ऑइल आपल्या केसांना नॅचरल पद्धतीनं काळं तर करणारच आहे, त्याचबरोबर दाट, मजबूत, हेल्दीसुद्धा आपले केस होणार आहेत. त्यासाठी आपल्याला अगदी घरचेच असे घटक यामध्ये आपण घालणार आहोत. त्यासाठी आपल्याला लोखंडी कढईचा इथं वापर करायचा आहे. आता यामध्ये आपल्याला एक चमचा हळदसुद्धा घ्यायची आहे. केसांसाठी हळद हे हेल्दी मानली जाते. त्याचबरोबर केस काळे करण्यासाठी सुद्धा हळदीचा वापर करता येऊ शकतो. त्यासाठी आपल्याला इथं हळद घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला आवळा पावडर एक चमचा घ्यायचा आहे. तर इथं मी जे प्रमाण सांगितलेलं आहे या प्रमाणानुसार तुम्हाला इथं साहित्य घ्यायचं आहे. आवळा पावडर घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला भृंगराज पावडरसुद्धा घ्यायची आहे. तर ही भृंगराज पावडर आपल्याला ऑनलाईन मिळते किंवा मग कोणत्याही शॉपमध्ये किंवा मग मेडिकलमध्ये सुद्धा सध्या मिळून जाते. पतंजलीच्या दुकानामध्ये सुद्धा हे सध्या मिळते. तर अशा पद्धतीचं भृंगराज पावडर आपल्याला इथं घ्यायचं आहे. तर हे सर्व साहित्य मी एक एक चमचा घेतलेलं आहे. आता हे अगदी व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि मध्यम गॅसवरती आपल्याला हे थोडंसं याचा कलर बदलेपर्यंत आपल्याला हे परतत राहायचं आहे. खूप जास्त गॅस मोठा करायचा नाही, मध्यम गॅस करायचा आणि त्यानंतर आपल्याला हे अशाच पद्धतीनं परतत राहायचं आहे. थोडंसं आपण जर सोडून दिलं तर हे खाली बुडाला चिटकतं आणि जास्त काळं होतं, तर त्यासाठी आपल्याला हे सतत असं हलवत राहायचं आहे. केसांसाठी आवळा अतिशय उपयोगी असतो. आवळ्यामध्ये खूप पोषक तत्वे असतात. आवळ्यामध्ये व्हिटॅमिन सी मोठ्या प्रमाणात असतं, त्यामुळे आपले केस मजबूत, दाट आणि चमकदार होण्यास मदत होते. आवळा आपल्या केसांचं रक्षण करतो, त्याचबरोबर केसांना नैसर्गिक कलर टिकवून ठेवण्यास मदत करतो. केसांचा कोरडेपणा दूर होतो. केसामध्ये कोंडा झालेला असेल तर तो सुद्धा नाहीसा होतो आणि केसातील खाज सुद्धा नाहीशी होते. केस नैसर्गिकरित्या काळे करण्यासाठी आवळ्याचा वापर नियमित केला पाहिजे. केसांची वाढ खुंटलेली असेल किंवा मग केसांच्या वाढीसाठी सुद्धा आपण आवळा पावडरचा उपयोग करू शकतो. त्याचबरोबर भृंगराज पावडरमध्ये सुद्धा खूप पोषक तत्व असतात. भृंगराज तेलाने मसाज केल्याने डोकं शांत राहतं आणि ताणतणावापासून मुक्ती मिळते आणि त्यामुळे केस गळणे सुद्धा बंद होतात. भृंगराज हे केस पांढरे होण्यापासून थांबवते. पांढरे केस येण्यापासून थांबवण्याचं काम सुद्धा भृंगराज पावडर करतं. भृंगराज आपल्या केसांना प्राकृतिक पद्धतीनं काळं करतं. भृंगराज तेलामध्ये vitamin D, vitamin E, magnesium, iron, calcium, protein असे पोषक तत्वे असतात. हे पोषक तत्वे आपल्या केसांना मुळापासून मजबूत आणि काळे होण्यास मदत करतात. केसांची चमक कायम ठेवण्यास सुद्धा मदत करतात. नैसर्गिक पद्धतीने केस काळे करण्यास मदत करतात. त्याचबरोबर आयुर्वेदामध्ये भृंगराजला केसांचा राजा म्हटलं जातं किंवा केशराजसुद्धा म्हटलं जातं. तर भृंगराज पावडरचे खूप सारे फायदे आपल्या केसांसाठी आहेत. डोके दुखत असेल तर या तेलाने मालिश केल्यास डोकेदुखीसुद्धा शांत होते आणि आराम मिळतो. महाभृंगराज तेल हे केसांसाठी टॉनिक मानलं जातं. त्यासाठी आपल्याला इथं महाभृंगराज तेल तयार करायचं आहे. आता इथं हे घटक छान आपण भाजून घेतलेले आहे. त्याचा थोडासा कलर ब्लॅक झालेला आहे. आता यानंतर आपल्याला यामध्ये खोबरेल तेल घालायचं आहे. एक वाटी खोबरेल तेल किंवा कपाच्या मापाने एक कप इथं तुम्ही खोबरेल तेल घेऊ शकता. आता खोबरेल तेल घातल्यानंतर आपल्याला आणखी मध्यम गॅसवरती थोडा वेळ शिजवून घ्यायचं आहे. म्हणजे आपण यामध्ये जे घटक घातलेले आहेत ते पोषक तत्वे जे आहेत हे तेलामध्ये उतरतात. तर त्यासाठी आपल्याला थोडंसं तेल हे उकळून घ्यायचं आहे. मध्यम गॅसवरती 4 ते 5 मिनिट आपल्याला हे छान उकळून घ्यायचं आहे. या तेलाच्या वरती जे आहे तो धूर निघाला पाहिजे आणि हा धूर निघाल्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि थोडंसं याला थंड करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला हे गाळणीनं गाळून घ्यायचं आहे आणि हे जे निघालेलं तेल आहे हे तेल आपल्या केसांसाठी टॉनिकचं काम करणार आहे. केस आपले मजबूत, लांब, काळेभोर आणि डोकं शांत ठेवण्याससुद्धा मदत करणार आहे. तर हे महाभृंगराजचं ते जे तेल आपण तयार केलेलं आहे हे तेल आपल्याला बाजारामध्ये सुद्धा मिळतं, पण त्यामध्ये भेसळ असू शकते आणि त्यामुळे आपल्याला लवकर याचा परिणाम दिसत नाही. त्यासाठी आपल्याला घरच्या घरी असं भृंगराजचं तेल तयार करायचं आहे. हे तेल आपल्याला आठवड्यातून कमीत कमी 2 वेळा तरी केसांना लावायचं आहे. केसाच्या मुळाशी आपल्याला हे तेल लावायचं आहे आणि छान मालिश करायचं आहे. त्यानंतर आपल्याला दुसऱ्या दिवशी केस धुवायचे आहेत. रात्रभर हे जे तेल आहे हे केसामध्ये छान आपल्या मुरू द्यायचं आहे आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी आपल्याला केस स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तर इथं तेल आपलं छान तयार झालेलं आहे आणि गॅस बंद करून आपल्याला हे थोडंसं थंड करून घेणार आहे आणि त्यानंतर आपल्याला हे गाळणीने गाळून घ्यायचं आहे. आठवड्यातून 2 वेळा तरी आपण केसांना मालिश करत असतो आणि ते आपण खोबरेल तेलाने मालिश करतो. तर खोबरेल तेल न वापरता अशा पद्धतीनं जर आपण तेल तयार करून केसांवरती लावलं तर खूप लवकर आपल्या केसांना फायदा होतो आणि आपले केस काळे होण्यास मदत होतात, दाट होतात आणि मजबूतसुद्धा होतात. यामध्ये आपण हळद घातलेली आहे, त्यामुळं केस हेल्दीसुद्धा होतात. हळदीमध्ये दाहक विरोधी गुणधर्म असतात, त्याच्या वापराने केस गळणे कमी होतात आणि पातळ केसांच्या समस्येपासून आपल्याला आराम मिळतो. तर हळद केसांच्या वाढीसाठी, केस काळे करण्यासाठी खूप खूप प्रभावी म्हणून सिद्ध झाली आहे. स्कॅल्प इन्फेक्शन किंवा मग जळजळ कमी करण्यास सुद्धा मदत करते. हळद केसांना मऊ करते आणि त्याचबरोबर पोषणसुद्धा देते. हळदीमध्ये अँटीफंगल्सचे गुणधर्म असल्यामुळं आपल्या केसातील कोंडा, इन्फेक्शन झालेला असेल तर ते नाहीसे होते. केस गळती थांबते, त्याचबरोबर केसांच्या प्रत्येक समस्येपासून आपल्याला आराम मिळतो आणि त्याचमुळं यामध्ये आपण हळदीचा सुद्धा उपयोग केलेला आहे आणि हळद आपल्या केसांसाठी खूप फायदेशीर आहे. तर हे तिन्हीही घटक आपल्या केसांना खूप सुंदर असं टॉनिकचं काम करतात. तर असं तेल महिन्याभरासाठी सुद्धा तुम्ही बनवून ठेवू शकता आणि आपल्याला आठवड्यातून 2 वेळा तरी केसांवरती हे लावायचं आहे आणि छान मालिश करून दुसऱ्या दिवशी केस स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे.
या तेलाच्या नियमित वापरामुळे आपले केस अतिशय सुंदर होणार आहेत आणि चमकदार, दाट, मजबूत आणि काळेभोर सुद्धा होणार आहेत. तेव्हा फ्रेंड्स, नक्की एकदा ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा. आजचा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. चला तर मग आता भेटूया पुढच्या अशाच एका नवीन रेमेडीमध्ये, नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.